माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घाबरायचं कार्यकर्त्यांनी मा रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला सुरवडी, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा, काय माझं नाव घ्यायचं, काय संबंध आहे माझं नाव घेण्याचं? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल, मग तुम्हीच घ्या ना हिंमत असली तर नाव.
काल या तालुक्याचे आमदार, विधान परिषदेचे आमदार यांनी सांगितलं तर माझं नाव देऊन जातो. मी आज जाहीर सांगतो, मला तुमच्याबद्दल द्वेष नाही, पण तुम्ही चॅलेंज केलं. हे सांगतो की या तालुक्याची बदनामी झाली ते तुमच्यामुळे झाली. तुम्ही कुणाला धमक्या देता नाव घ्या म्हणून? कुणाला धमक्या देता तुम्ही नाव घ्या म्हणून? अरे शेर को धमका सकते, डरा नहीं सकते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.